युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे पनवेल शहर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष शहबाज पटेल यांच्या नेतृत्वाखाली रौनक जाहिरात होर्डिंग कंपनी विरुद्ध निषेध आंदोलन पनवेल महानगरपालिकेसमोर करण्यात आलं. तसेच आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. नुकताच खारघरमध्ये जाहिरातीचे होर्डिंग कोसळल्याचा धक्कादायक प्रकार एक जुलै दोन हजार चोवीस रोजी घडला होता. तसेच खारघर येथील पापडीचा पाडा येथे रस्त्याच्या कडेला लागलेल्या भला मोठा जाहिरात होर्डिंग कोसळल्याची घटना घडली. पुसाट्याचा वारा सुटल्याने हे जाहिरात होर्डिंग कोसळले. यात बैलगाडी आणि रस्त्यावरून जाणाऱ्या टेम्पोचे नुकसान झाले. या होर्डिंगचे ऑडिट झाल्याचे संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. असा प्रकार वारंवार घडू नये, जीवितहानी होऊ नये म्हणून शाहबाज पटेल यांनी पनवेल महानगरपालिका हद्दीत जाहिरात फलक कंत्राटदार कंपनी नियमाचे उल्लंघन करत असल्याचे आरोप करत आंदोलन छेडले. याबाबत येत्या पंधरा दिवसात कारवाई केली गेली नाही तर लोकशाही मार्गाने उपोषण सुरू करणार असल्याचे शाहबाज पटेल यांनी यावेळी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक नेते कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि सर्वप्रथम माझे पदाधिकाऱ्यांचे मी धन्यवाद आभार मानतोय त्यांनी मला सपोर्ट केल्याबद्दल. आणि हा मी हे पनवेल महानगरपालिकेला रोनक ॲडव्हर्टायझिंग विरोधात आम्ही आज पत्र दिलेलं आहे. यांनी पंधरा दिवसात कुठलीही कारवाई केली नाही. जे पापडीच्या पाड्या इथे ते होर्डिंग कोसळली होती त्याच्यावर अजूनपर्यंत कुठलीही या लोकांनी कारवाई केली नाही. यांना मी पंधरा दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे. यांनी केला नाही की मी उपोषणाला बसणार आहे असं यांना मी अल्टिमेट आज दिलेला आहे. अधिकाऱ्यांनी यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, जे अनधिकृत असतील त्याच्यावर शंभर टक्के कारवाई करणार. जे फुटपाथीवर आहे त्याच्यावर आम्ही ते स्ट्रक्चर ऑडिट वगैरे त्यांनी काय केलेलं आहे ते सगळं संपूर्ण तपासून आम्ही कारवाई करणार. आम्ही यांना ठरवलेलं आहे. यांना पंधरा दिवसात आम्हाला काही आश्वासन दिला नाही, कुठला लेखी उत्तर दिला नाही, ते आम्ही उपोषणाला बसणार. वाटत नाही ह्यामध्ये काही तथ्य आहे नाही, याचं काही ऑडिट झालेलं आहे मला वाटत नाही. दोन फुटीचा तुम्ही खड्डा काढलेला आहे, हे ऑडिट बोलताय का? तिथे कुठली जीवितहानी झाली असती त्याची जिम्मेदारी कोणी घेतली असती? पनवेल महानगरपालिकेने घेतली असती का?
भाई,
असे असे बरेच होर्डिंग असतील, या अनुषंगाने आपण पुढे कसं मार्ग
यांनी आश्वासन दिलेलं आहे आम्ही लवकरात लवकर कारवाई करू आणि अनधिकृत जे पण असतील ते आम्ही काढणार याचं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
यांना जे ऑडिट रिपोर्ट देण्यात आले होते त्या कंपनीवर पण कारवाई झाली पाहिजे अशी पण मागणी आहे.
त्यांनी सांगितलेलं आहे आम्ही स्ट्रक्चर ऑडिटचे जे पण आहे त्यांनी रिपोर्ट दिलेला आहे त्याला आम्ही ती इन्क्वायरी करू, त्याचे जे अनधिकृत असतील त्याच्यावर शंभर टक्के आम्ही कारवाई करणार.
आपण पाहिलं असेल जे घाटकोपरची घटना घडली म्हणजे हे प्रशासन असू दे, सरकार असू दे, ही घटना घडायची वाट बघते. प्रत्येक वेळी अशाच प्रकारे मनुष्यहानी व्हावी आणि मग त्या मनुष्यहानी झाल्यानंतर मग लोकांना सरकारने पैसे द्यायचे आणि सगळं प्रकरण दडपण्याचा प्रकार आहे. याप्रमाणे आम्ही जी तळोजाला होल्डिंग पडली त्याच्या विरुद्ध आमच्या युवक काँग्रेसने आवाज उठवला. त्याच्यानंतर त्यांनी पत्र आपल्या महापालिकेला दिलं. आता आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे काय उपायुक्त साहेब गावडे साहेब म्हणाले का आमच्या जे आहे ॲडव्हर्टाईजचं त्याच्यावर आम्ही विजेटीआयची चेकिंग करायला लावलेली आहे. पहिली जी चेकिंग केली ती बोगस निघाली असं त्यांचं पण म्हणणं आहे. म्हणून ते जे काळे यादीत ते टाकणार आहेत चेकिंगवाल्याला. आणि पुढच्या ज्या काही होल्डिंग्स आहेत त्याविषयी पण त्या साहेबांना बोललो. ज्या रस्त्यावर आहेत, आपण पण म्हणालेत पत्रकार बंधू, ज्या रस्त्यावरच्या होल्डिंग्स आहेत त्याचं फाउंडेशन कुठपर्यंत आहे हे त्यांनी सगळं चेक करायला पाहिजे. आणि त्या रात्री त्या दिशेने आपल्याला लोकांना जे भयभीत झालेले लोक पूर्ण महाराष्ट्रात या होल्डिंग विषयी भयभीत झालेले आहेत आणि एक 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 होल्डिंग पडण्याचं सत्र चालू आहे आणि ते सत्र थांबवण्यासाठी पनवेल महापालिकेत आमच्या युवकांनी हा मोर्चा काढलेला आहे. आम्ही आश्वासन म्हणजे आपल्याला आश्वासन दिलेले आहे महापालिकेने का आम्ही त्वरित त्याच्यावर कारवाई करू आणि पुढे या रीतीने जर काही ॲडव्हर्टाईज लावत असतील तर त्याच्यावर कसं बंधन घालायचं त्याविषयी विचार करू.
पनवेल शहर जिल्हा युवक राष्ट्रवादीच्या वतीनं आज या ठिकाणी भव्य मोर्चाचं आयोजन केलं होतं. या ठिकाणी सर्व आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सतीशभाई पाटील, उत्तमरावजी गायकवाड, शहाबाज पटेल आणि सर्व उपस्थित कार्यकर्ते. आज खऱ्या अर्थानं जे शहाबाजनी जी भूमिका घेतली ती योग्य आहे, कारण आपल्या हा जिवंत उदाहरण आहे की घाटकोपर येथे जी घटना घडली तिथे पंचवीस ते तीस माणसं त्या बॅनर खाली गेले आणि अशी घटना पुन्हा वारंवार घडू नये म्हणून त्याची उपाययोजना म्हणून, कारण ज्या स्थानिकांच्या ज्या कंप्लेंट ज्या पद्धतीने येत होत्या त्याच्यावर आवाज उठवणं कोणीतरी हे गरजेचं आहे. सत्ताधाऱ्यांना काही पडलेली नसते, परंतु हा काम एक विरोधी पक्षनेता म्हणून या नात्यानं आवाज उठवण्याचं काम शाबाजने केले, कारण वारंवार कंप्लेंट त्या ठिकाणी आल्या आणि अनेक असे बॅनर आहेत की ते भव्य दिव्य आहेत, परंतु त्याच्याकडे स्ट्रक्चर ऑडिट असेल किंवा त्याची जी पायाभरणी जी असते ती काय पद्धतीची आहे, ते ऑडिट झाले नाही झाले, पुन्हा या ठिकाणी पनवेल शहरामध्ये घटना अशा पद्धतीची घडू नये याच्यावर एक उपाययोजना म्हणून या ठिकाणी आपल्याला निवेदन देण्यात आलेलं आहे.
रौनक ॲडव्हर्टायझिंगला रितसर जाहिरात काढून जवळपास तीन लाख पंचवीस हजार स्क्वेअर फीटाचे परमिशन महापालिकेने दिलेले आहे. ही परमिशन नऊ वर्षासाठी दिलेली आहे आणि त्या अगेन्स्ट महापालिकेला प्रत्येक वर्षी चार लाख चार कोटी अकरा लाख रुपये निधी मिळणार आहे, म्हणजे फीज मिळणार आहे आणि त्या फीजमध्ये प्रत्येक वर्षी पाच टक्के वाढ होणार आहे. अशा हिशोबानं आपण रौनकला ते रितसर टेंडर करून जाहिरातचे हक्क दिलेले आहेत.
प्लस आता ही घाटकोपरच्या घटनेच्या अनुषंगानं रौनकला सर्व जे त्याचे होर्डिंग्ज आहेत त्या सर्व होर्डिंगचे रितसर स्ट्रक्चरल ऑडिट करून त्यांना सबमिट करण्याची त्याला तसं आपण सूचित केलेलं आहे, लेखी कळवलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांना महापालिकेला स्ट्रक्चरल ऑडिट करून संबंधित होर्डिंगचं सबमिट केलेलं आहे. त्याचबरोबर रौनक व्यतिरिक्त जे महापालिकेच्या हद्दीमध्ये काय खाजगी जाहिरात होर्डिंगवाले आहेत त्यांनाही आपण रितसर नोटीस दिलं आहे स्ट्रक्चरल ऑडिटच्या अनुषंगानं आणि त्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट महापालिकेला सबमिट केलेलं आहे. ज्या काय एक आठ दहा लोक असे आहेत की ज्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट सबमिट केलेलं नाही, अशा लोकांना परत आपण रिमाइंडर दिलेला आहे, काही दिवसाची मुदत दिलेली आहे. त्या मुदतीतही त्यांना जर स्ट्रक्चरल ऑडिट सबमिट नाही केलं तर महापालिका ते जाहिरात होर्डिंग्स निष्कासित करणार. जे काय होर्डिंग जाहिरात ज्या ज्या ठिकाणी लावले त्या ठिकाणी महापालिका स्पॉट इन्स्पेक्शन करून रितसर परमिशन देते आणि जे काही अनधिकृत होर्डिंग्ज आहेत महापालिकेच्या हद्दीमधले अशा बत्तीस अनधिकृत होर्डिंगवरती महापालिकेनं निष्कासनाची कारवाई केली. त्या अनुषंगानं आम्ही साईट व्हिजिट करतो, खातरजमा करतो. तसं काय जर चुकीचं काय लक्षात आलं आपल्या तर त्यावरती निश्चित कारवाई करतो. नाही, तळोजामध्ये ते एक छोटं वीस बाय वीसचं होर्डिंग पडलेलं आहे. त्या होर्डिंगच्या अनुषंगानं आम्ही शहानिशा केली. त्या होर्डिंगचं रितसर परमिशन होती, त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं त्या ऑडिटरनं आणि ज्या ऑडिटरनं स्ट्रक्चरल ऑडिट केलेलं आहे तरीसुद्धा ते होर्डिंग जर पडलं असेल तर त्या स्ट्रक्चरल ऑडिटरला ब्लॅकलिस्टेड करण्याच्या अनुषंगानं काय कारवाई करता येईल त्या अनुषंगानं प्रोसेस चालू आहे. ते स्ट्रक्चरल ऑडिट करायला सांगितलेलं आहे प्रत्येकाला. स्ट्रक्चरल ऑडिटर स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये जर एखादं कमकुवत वाटत असेल तर ते आपण निष्कासित करेल महापालिका.
सर, एक शेवट
नगरपालिका ही प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे.
अगदी बरोबर.
महापालिका हद्दीमध्ये कुठलीही जाहिरात लावायची असेल, कुठलंही काय करायचं असेल तर त्या महापालिकेची परमिशनची गरज आहे. खाजगी जागेत जरी महापालिका होर्डिंग उभा करायचं असेल तर खाजगी मालकाला त्या एजन्सीला खाजगी मालकाची एन ओ सी घेऊन तसा रितसर अर्ज महापालिकेला करावा लागेल.
पीडब्ल्यू डी.
महापालिकेच्या अधिनियमाप्रमाणे जी काही फीज देणं गरजेचं आहे ती फीज महापालिकेकडे भरून रितसर परमिशन घेऊनच त्याला ते होर्डिंग उभं करता येईल.
सर, आज राष्ट्रवादी दिलेल्या आहे महापालिकेने
नाही, महापा राष्ट्रवादीचा मोर्चा रौनकच्या अगेन्स्टच एकंदरीत होता त्यांचं म्हणणं. रौनक ते परवा जे होर्डिंग पडलं त्याला आपण रितसर उत्तर दिलेलं.
काय उत्तर दिलं?
सांगितले ते जे होर्डिंग होतं त्याला रितसर परमिशन दिली होती, ते होर्डिंग अधिकृत होतं, त्या होर्डिंगचं स्ट्रक्चर ऑडिट झालं होतं आणि स्ट्रक्चर ऑडिट होऊन सुद्धा जर ते होर्डिंग पडले तर ज्या स्ट्रक्चर ऑडिटरनं ते ऑडिट केलेलं आहे त्या स्ट्रक्चर ऑडिटरच्या वरती काय कारवाई करता येईल त्या अनुषंगानं आमची प्रोसेस चालू आहे.
ऑडिट केली होती सर, तो खड्डा तीन फुटाचा पाहिजे.
मी सांगतोय, मी काय टेक्निकल माणसानं ऑथेंटिक स्ट्रक्चर ऑडिटरनं ऑडिट जर केलं असेल तर ते आम्हाला ग्राह्य धरणं गरजेचं आहे, मग तर कारवाई होईल त्याच्यावर.
सर, तुम्ही ऑडिटरवर तशा पद्धतीने होल्डिंग लावल्यावर त्यांच्यावरती काय
नाही, जाहिरात फलक कंपनीला सुद्धा आम्ही त्याचे ज्या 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 ठिकाणी होर्डिंग आहे त्या सर्व होर्डिंगचं परत ऑडिट करून सबमिट करायला सांगितलं.
परत
स्ट्रक्चरल ऑडिटरचा रोल महत्त्वाचा आहे ना,
स्ट्रक्चर ऑडिटने ज्या कंपनीने ते होर्डिंग ही मिलीजुली
स्ट्रक्चर ऑडिटमध्ये महत्त्वाचं आहे. मग ते
असेल रिपोर्ट दिला.
फुटाचा पाच फुटाचा तीनच मारलेला आहे, ऑडिटर म्हणतो नाही पाच फुटाचाच आहे.
काय आहे, काय आहे ते हे बघा, हे बघा, आम्ही आम्ही टेक्निकल स्ट्रक्चर ऑडिटरचं टेक्निकल ऑडिट आम्ही काय बघणार, टेक्निकल विषय बघणार.
म्हणजे ही जी काही लपवा छपवी प्रशासनाच्या सर लक्षात येत नाही का काही?
स्ट्रक्चर ऑडिटनं स्ट्रक्चर ऑडिट केलं आहे का आणि तो ज्या स्ट्रक्चर ऑडिटनं स्ट्रक्चर ऑडिट केलं आहे तो ऑथेंटिक आहे का, तो महा महापालिकेच्या पॅनलवरच आहे का, ह्या गोष्टी आम्ही बघणार.
सर, ज्या अर्थी महापालिकेला चार कोटी अकरा लाख रुपये जो टॅक्स या मार्फत जो महत्त्वाचा आहे, तर त्यामुळे काय कारवाईसाठी थोडं असं काय होतं का?
नाही नाही, असं काय होत नाही, असं काय असं काय होत नाही, रीतसर कारवाई.
Thank you sir.